रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जनतेशी नम्र आणि व्यवसायाशी प्रामाणिक राहिलं की झपाट्याने प्रगती होते हे धीरज गुप्ताने दाखवून दिले. प्रकाशभाऊ देसाई यांचे कौतुकोद्गार. पालीत तरुण उद्योजक धीरज गुप्ता यांच्या डी जी मोबाईल आणि इलेक्ट्रिकल शोरूमचे शानदार उदघाटन. शिवसेना नेते प्रकाशभाऊ देसाई, अनिता रामचंद्र गुप्ता यांच्या शुभहस्ते फीत कापून उदघाटन. महाराष्ट्रातील प्रख्यात अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या पाली सुधागड येथे पाली बाजारपेठेत डी जी मोबाईल आणि इलेक्ट्रिकल शोरूमचे शानदार उदघाटन करण्यात आले. प्रॉपरायटर धीरज गुप्ता, अक्षय गुप्ता यांच्या अतिशय देखण्या आणि भव्य शोरूमचे उदघाटन शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाशभाऊ देसाई, सौ. अनिता रामचंद्र गुप्ता यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. पाली येथे असलेले डी जी मोबाईल शॉप आपली विश्वासार्हता कायम टिकवून ठेवली आहे. जनतेला योग्य आणि समाधानकारक सुविधा देण्यात ते यशस्वी ठरले. जनतेचे भरभरून मिळणारे सहकार्य, विश्वास आणि प्रेम यामुळेच वेगवेगळ्या प्रकारचे मोबाईल तसेच इलेक्ट्रॉनिक वस्तू ग्राहकांच्या सेवेसाठी योग्य माफक दरात आणि सवलतीच्या स्वरूपात उपलब्ध करण्यात आल्या आहेत. शोरूमचे उदघाटन प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित प्रकाशभाऊ देसाई म्हणाले की मागील चार पाच वर्षात पालीतील तरुण धीरजने व्यवसायातून जनतेशी आपली नाळ जोडून चांगला व्यवसाय उभा केला. जनतेशी नम्र आणि व्यवसायाशी प्रामाणिक राहिलं की झपाट्याने प्रगती होते हे धीरज गुप्ताने दाखवून दिले असल्याचे प्रकाशभाऊ देसाई यावेळी शुभेच्छा देताना म्हणाले. धीरज गुप्ता, अक्षय गुप्ता यांची दिवसेंदिवस प्रगती व्हावी अशा शब्दात देसाई यांनी शुभेच्छा दिल्या. शोरूमचे मालक धीरज गुप्ता यांनी सांगितले की सुधागड तालुका हा आदिवासी बहुल तालुका असून तेथील नागरिकांना अद्ययावत व तंत्रयुक्त मोबाईल, इलेक्ट्रिकल साहित्य जलद आणि स्वस्त दरात मिळावे यासाठी हे शोरूम उपयुक्त ठरेल. आता आपल्या मनातील मोबाईल, इतर इलेक्ट्रिकल साहित्य घेण्यासाठी पनवेल, मुंबई, ठाणे, पुणे इतर शहरी भागात जाण्याची आवश्यकता नसून पाली येथे सर्व अत्याधुनिक दर्जेदार साहित्य मिळणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी या शोरूमला भेट द्यावी, आपल्याला समाधानकारक सेवा दिली जाईल असे धीरज गुप्ता यांनी सांगितले. दरम्यान शोरूमच्या उदघाटनानिमित्त ग्राहकांना भेटवस्तू, लकी ड्रॉची बक्षिसे देण्यात आली. या नवीन शोरूमला आमदार महेंद्र दळवी, आमदार अनिकेत तटकरे, शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाशभाऊ देसाई, शिवसेना उबाठाचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख विष्णुभाई पाटील, रविशेठ देशमुख, सुरेशशेठ खैरे, राजेंद्र राऊत, नगराध्यक्ष प्रणालीताई शेळके, नगरसेवक सुलतान बेनसेकर, सचिन जवके, संकेत दबके, सिद्वेश दंत, ओमकार खोडागळे, विनीत कर्णिक, अर्जुन हुले तसेच विविध राजकीय, सामाजिक, शासकीय, धार्मिक, सेवाभावी क्षेत्रातील मान्यवर, पाली मधील प्रतिष्ठित व्यापारी आदींनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
भाऊ, आज अ, उद्घाटन झालं या ठिकाणी डी जी मोबाईल इलेक्ट्रिकल्स दुकानाचं. आपण उद्घाटक होतात, कशा शुभेच्छा द्याल?
पाली शहरामध्ये एक होतकरू तरुण धीरज गुप्ता आणि त्याचे सगळे बंधू यांच्या माध्यमातून आज इथे डी जे मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेसचं जो दुकानाचं उद्घाटन झालेलं आहे. खरं तर इतकं अद्ययावत आणि सुंदर असं दुकान, चांगलं शॉप, शॉपिंग म्हणता येईल, चांगली शोरूम म्हणता येईल, शॉपिंग पण म्हणता येणार नाही, शोरूम म्हणता येईल, अशा पद्धतीचं शोरूम इथं उभं राहिलेलं आहे. खरं तर जेव्हा उद्घाटनाला मला आमंत्रण होतं तर मागच्या वेळचं दुकान मी धीरजचं बघितलं होतं. गेल्या दोन तीन वर्षामध्ये अतिशय चांगली प्रगती आणि व्यवसायामध्ये नम्र राहिलं राहिलं आणि लोकांशी चांगले सुसंवाद जर ठेवला तर निश्चित व्यवसायामध्ये प्रगती होते हे धीरज गुप्ताने दाखवून दिलेलं आहे. आणि त्याच्या माध्यमातून सर्व समाजामध्ये आज अल्पसंख्याक समाजातला जरी धीरज गुप्ता असला तरी देखील सर्व समाजामध्ये त्याने स्वतःची लोकप्रियता निर्माण केलेली आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की या शोरूमच्या माध्यमातून त्याची भरभराट होईल. मला वाटतं भविष्यामध्ये याची ही जागा देखील कमी पडेल. कारण आता वातानुकूल वातानुकूलित एवढं चांगलं शोरूम बनवलेलं असलं तरी ही देखील जागा भविष्यामध्ये कमी पडेल, कारण इथे सगळ्या प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू उपलब्ध आहेत,
बोला बोला बोला.
सगळ्या इलेक्ट्रॉनिक वस्तू उपलब्ध आहेत. इथे वॉशिंग मशीन्स आहेत, टी व्ही आहेत, ए सी आहेत, फ्रीज आहेत, सगळ्याच आहेत, मोबाईल्स आहेत. मोबाईलच्या सगळ्या प्रकारच्या जे प-, विविध उपकरणं आहेत ती सगळी उपलब्ध आहेत. आणि हे सगळं असताना करत असताना अतिशय चांगला प्रतिसाद भविष्यामध्ये धीरजला मिळेल, कारण त्याची जी लोकबँक म्हणतात ती जनमानसातली प्रतिमा आहे ती अतिशय चांगली आहे. गिरायकं जोडवण्या जोडण्याची, लोकं जोडण्याची ताकद ही अतिशय चांगली आहे. त्यामुळे निश्चित भविष्यामध्ये उदयोन्मुख चांगला एक उद्योगपती म्हणून त्याचं नाव नावारूपाला येईल याची मला खात्री आहे. धन्यवाद.
आज कोण कोण उद्घाटक होते प्रमुख आणि जनतेला काय आव्हान?
प्रथमतः मी जे उद्घाटक होते माननीय श्री प्रकाश भाऊ देसाई त्यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करेन, कारण की त्यांनी जी मला प्रेरणा दिली आणि पहिल्यापासून त्यांचा जो माझ्यावरती प्रेम आहे तो आज याच्यातून दिसून आला. त्यांनी मला खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. त्याचबद्दल बाकीचे जे मान्यवर होते, सुलतान बेनसेकर झाले, विष्णुभाई पाटील झाले, राजेंद्र राऊतसाहेब झाले, त्यांचा पण माझं खूप त्यांनी मला सपोर्ट दिला ह्या उद्योगातून. त्या मला खूप सारा त्यांचा प्रेम मिळाल्यानंतर आणि मी आजवर या यशस्वी झालो या बिझनेसमध्ये. आणि खरं तर मी पहिल्यापासूनच माझा मोबाईलमध्ये चांगला रिस्पॉन्स होता आणि कस्टमरची रिक्वायरमेंट पण होती की तुम्ही इलेक्ट्रॉनिक्सचं पण चालू करा. आणि ॲज पर रिक्वायरमेंट कस्टमरची अशी मागणी होती की आपल्या पालीमध्ये असा कोणता स्वस्त नाही आहे की जिथं आम्ही हक्काने कमी करून एखादी वस्तू घेऊ शकतो. जसं की ते माझ्याकडे मोबाईल घेतात, मोबाईलसाठी मला चांगला रिस्पॉन्स भेटला कस्टमरचा आणि कस्टमरची पण मागणी होती की तुम्ही इलेक्ट्रॉनिक्समध्ये पण असेच चांगले चांगले नवीन प्रोडक्ट आणा आणि आम्हाला त्याच्यात ऑनलाईनपेक्षा कमी दरात उपलब्ध करून द्या. आणि कस्टमरला जर एखादी वस्तू घ्यायची असेल तर कस्टमर फार फार तर लोकल प्लॅटफॉर्म सोडून तो मुंबई किंवा पुणे अशा ठिकाणी जास्त धावपळ असते त्यांची, कारण की त्यांना असं वाटतं की बाहेर रेट कमी आहेत. पण त्यांच्यासाठी मी ही एक नवीन संधी दिलेली आहे की आपण पालीतसुद्धा म्हणजे बाहेर न जाता पालीतसुद्धा अशा ठिकाणी आपण कमीत कमी रेटमध्ये त्यांना उपलब्ध करून देऊ शकतो. तर तुम्ही नक्कीच व्हिजिट द्या. आपल्याकडे मोबाईलसोबत प्रत्येक ब्रँडचे A C, washing machine, T V, fridge, cooler आणि इतर कस्टमरचे अजून काही नवीन रिक्वायरमेंट असेल तर ते सुद्धा आपण ॲज पर रिक्वायरमेंट अवेलेबल करून देतो. आणि क म जास्तीत जास्त आपण त्यांच्या प्रोडक्ट्सबरोबर त्यांना गिफ्ट पण देऊ.
जनतेला काय आपलं आव्हान आहे आज दुकानामध्ये काय ऑफर आहे?
आज ऑफर बघायला गेलं तर ऑफर तशी आमची तर बारा महिने चालूच असते, पण आता ओपनिंग उद्घाटनाच्या निमित्ताने आपण त्यांना एक अजून एक दुसरी ऑफर दिलेली आहे. कस्टमरला प्रत्येक वस्तूच्या खरेदीबरोबर आपण गिफ्ट तर देतो आहेच नेहमीप्रमाणे, पण त्याच्या व्यतिरिक्त आपण त्यांना एक लकी ड्रॉ ठेवलेला आहे आणि प्रत्येक दिवसाला आपण पाच लकी ड्रॉ काढतो आहे आणि त्याच्यात आपण ॲज विनर पाच लकी विनर प्रमाणे आपण प्रत्येकाला प्रायझिंग ठेवलेली आहे. आणि त्याचबरोबर आपण प्रत्येक प्रोडक्टवरती वीस ते तीस टक्केपर्यंत डिस्काउंट दिलेला आहे. म्हणजे खरं तर तुम्ही बघायला गेलात तर तुम्ही मुंबईमध्ये जो रेट तुम्हाला भेटेल तोच रेट किंवा त्याच्यापेक्षा पण कमी रेटमध्ये आम्ही इथं तुम्हाला कोणतेही इलेक्ट्रॉनिक्स किंवा मोबाईलमध्ये ॲक्सेसरीजमध्ये वस्तू आम्ही इथे तुम्हाला उपलब्ध करून देऊ शकतो, अशी मी खात्री देतो.